नमस्कार ग्रो मोटिवेशन स्टोरीजमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते आजचा विषय आहे या दहा गोष्टी स्त्रिया फक्त त्यांना आवडत असलेल्या पुरुषांसोबत करतात जी म्हणजे प्रकारे कधी कधी गूढ वाटू शकते भावना गुंतागुंतीच्या असल्या तरी एखादी स्त्री तुमच्यावर खरोखर प्रेम करते की नाही हे तुम्हाला कसे कळेल येथे दहा अशा गोष्टी आहेत ज्याने अंदाज बांधता येऊ शकतो एक म्हणजे तिला तुमच्याबद्दल सर्व काही जाणून घ्यायचं असतं जेव्हा एखादी स्त्री तुमच्यावर प्रेम करते तेव्हाच ते तिला तुमच्या आयुष्यातील प्रत्येक तपशील जाणून घ्यायचं असतो जे तुम्हाला महत्त्वाचे वाटणार नाही ते देखील कारण तिला तुमच्यात खरा रस असतो हे त्रासदायक ठरू शकते परंतु स्त्रिया तुमची काळजी दर्शवण्याचा एक मार्ग म्हणून सर्व काही शेअर करू पाहतात सर्व जाणून घेतल्याने तिला असे वाटण्यास मदत होते की ती तुम्हाला आतून ओळखते दुसरं म्हणजे मातृत्व पुरुष नैसर्गिकरित्या संरक्षण करतात तर स्त्रिया नैसर्गिकरित्या पोषण करतात या दोन्ही संवेदना ही प्राथमिक अंतप्रेरणा आहेत जी लिंग नातेसंबंधात अनुभवतात जेव्हा एखादी स्त्री तुमच्यावर खरोखर प्रेम करते तेव्हा ती थोडीशी मातृत्वाची वागणूक देऊ शकते तिसरं म्हणजे तुमच्या स्वप्नांना समर्थन आणि प्रोत्साहन देणे जेव्हा तुम्ही दुसऱ्या माणसावर प्रेम करता तेव्हा तुम्ही स्वाभाविकपणे त्यांना यशस्वी आणि आन आनंदी व्हावे असे वाटते जेव्हा एखादी स्त्री एखाद्या पुरुषावर खरोखर प्रेम करते तेव्हा ती त्याची सर्व स्वप्ने आणि उद्दिष्टे साध्य करण्यासाठी त्याला प्रवृत्त करते जेव्हा तुम्हाला स्वतःबद्दल खात्री नसते तेव्हा ती तुमची आर लीडर असते आणि जेव्हा ती शक्य असेल ती मदत करते चौथं म्हणजे तुम्ही जसे आहात तसे ती तुम्हाला स्वीकारते एखाद्याला बदलणे कार्य करणे किंवा असा प्रयत्न करणे म्हणजे आपण त्या व्यक्तीवर खरोखर प्रेम करत नाही जेव्हा एखादी स्त्री तुमच्यावर खरोखर प्रेम करते तेव्हा ती तुम्हाला वेगळ्या व्यक्तीमध्ये बदलण्याचा प्रयत्न न करता तुमचे दोषा सकट स्वीकारेल शेवटी कोणतीही परिपूर्ण नाही आणि आपण सर्व कुमकोत्पना आणि दोषांनी बनलेलो आहोत पाचव म्हणजे सकल परिस्थिती तुमच्या सोबत राहणे एक स्त्री जी सर्व परिस्थिती तुमच्यावर प्रेम करते अर्थात संकटात किंवा अयशस्वी काळातही तुमच्यावर विश्वास ठेवते सहावं म्हणजे आपल्या प्रियजनांना भेटणे तिच्यासाठी महत्वाचे असते तुमच्या प्रेमात पडणे म्हणजे तुमच्या सपोर्ट नेटवर्कच्या प्रेमात पडणे तुमच्यावर प्रेम करणारी स्त्री नेहमी आदर दाखवेल आणि तुमचे मित्र आणि कुटुंब स्वीकारण्याचा प्रयत्न करेल जर ते तुमच्यासाठी अर्थपूर्ण असतील तर ते तिच्यासाठी अर्थपूर्ण असतील आणि ती त्यांना तिचे चांगले हेतू दर्शवण्याचा खरोखर प्रयत्न करेल सातो म्हणजे ती असुरक्षित होण्यास घाबरत नाही जेव्हा तुम्ही दोघे पहिल्यांदा डेटिंग करत असाल तेव्हा एखाद्या महिलेसाठी तिच्या सुरक्षाचक्रात असणे स्वाभाविक आहे परंतु एकदा ती तुमच्या प्रेमात पडली की तिच्यासाठी उघडणे आणि तुम्हाला विश्वासार्ह म्हणून पाहणे खूप सोपे होतं यामुळे सखोल संभाषण होऊ शकते आणि तुमचे बंद मजबूत होण्यास मदत होऊ शकते अशात ती तुमच्या लपवून ठेवलेल्या गोष्टी शेअर करण्याबद्दल देखील तुम्हाला अस्वस्थ करू शकते आटो म्हणजे ती तिचे सिक्रेट्स शेअर करते तिच्या एक्सबद्दलची माहिती असो किंवा इतर काही गुपित जे बायकीच्या जगाला माहीत नसले तरी स्त्रिया त्यांच्या काही गोष्टी सहजासहजी शेअर करत नाहीत जर तिने या गोष्टीबद्दल खुलासा केला असेल तर याचा अर्थ ती तुमच्याबरोबर प्रामाणिक भविष्यासाठी धोका पत्करण्यास तयार आहे आपल्या सर्वांकडे काही ना काही सिक्रेट्स असतात परंतु ते शेअर करणे मोठी गोष्ट आहे नव म्हणजे तुम्ही तिची प्राधान्य आहात आणि ते दर्शवते कोणती स्त्री तुम्हाला तिचे मित्र कुटुंब आणि तुमच्यासाठी महत्त्वाचे असलेल्या इतर गोष्टीवर त्वरित स्थान देणार नाही तथापि जी जितकी तुमच्या प्रेमात पडेल तितकी ती तिची प्राधान्य यादी तुम्ही वर जाल याचा अर्थ कौटुंबिक जेवणासाठी आमंत्रित करणे आणि तिला फ्रेंड्ससह पार्टी करण्याची हे कळवणे या हून महत्वाचे म्हणजे जर तुम्हाला तिची गरज असेल तर सर्व प्लॅन सोडून तुमच्यासाठी हजर असणे यातील एक भाग दिसून येईल दहावं म्हणजे ती त्या करण्यास घाबरत नाही त्या करणे आणि तडजोड करणे हा एक कोणत्याही नात्याचा महत्त्वाचा भाग असतो जर एखादी स्त्री तिच्या स्वतःच्या गरजा बाजूला ठेवून आपल्या आवश्यक असले तेव्हा आपल्याला मदत करण्यास तयार असेल तर याचा अर्थ असा आहे की आपण तिच्यासाठी काही खास आहोत जी निष्ठा ती एक उत्तम पार्टनर होऊ शकते हे दर्शवतं तर ही होती आजची माहिती कशी वाटली ते नक्की सांगा आवडली असेल तर लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद